आज बेल्हे ग्रामपंचायतीची ग्रामसभा सरपंच मनीषाताई डावकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आयोजित केली होती. मागील सभेचा इतिवृत्तांत वाचून झाल्यानंतर अंगणवाडी ताई यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये चांगली कामगिरी बजावत अनेक महिलांना लाभ मिळवून दिला, म्हणून बेल्हा ग्रामपंचायतच्या वतीने त्यांच्या सत्काराचं आयोजन केलं होतं व तो विषय अजेंड्यावरती होता, परंतु तो विषय 13 क्रमांकाला होता. यावेळी सभेच्या अध्यक्षांच्या परवानगीने एका ग्रामस्थांनी पहिला अंगणवाडी महिलांचा सत्कार घ्या, त्यांना मोकळं करा, कारण त्या अंगणवाडीची शाळा घेऊन ग्रामसभेला उपस्थित होत्या व दुपारचे 2:30 वाजले होते. हा विषय मांडला असता त्याला ग्रामसभेतील 3 ग्रामस्थांनी विरोध केला व प्रोसिडिंगप्रमाणे विषय घ्या असे म्हणताच अंगणवाडीतील त्या महिलांनी ग्रामसभेतून निघून गेल्या. त्यावर ग्रामसभेमध्ये मोठा गदारोळ झाला. ज्यांनी विरोध केला त्यांनीच महिलांचा अपमान झाला म्हणून आगपाखड करायला सुरुवात केली. हे पाहताच उपस्थित महिलाही आक्रमक झाल्या व तुम्ही विरोध केला असं त्यांना जोमाने म्हणू लागल्या. त्यानंतरही मोठा गदारोळ झाला. गावातील काही स्वयंघोषित पुढारी ग्रामसभेचा सत्यानाश करण्यासाठी येतात की काय असा काही ग्रामस्थांना प्रश्न पडला आहे. यावरती शिवनेरी संवादवरती याचं विश्लेषण नक्की होईल. कोण ग्रामस्थ विरोध करते, बेल्लेगावचा विकास का रखडतोय, ग्रामसभेमध्ये नक्की काय होतंय, बेल्लेगावातील झारीतले शुक्राचार्य कोण, का गावचा विकास रखडतोय, हे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. विश्लेषण शिवनेरी संवादवरती नक्की होईल. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
आम्ही जा म्हटलेलोच नाहीये. आम्ही नाही जाऊन दिलेला. आम्ही नाही केलेला.
विरोध नोंदवून घ्यायचा होता, याला बायांना जाऊन नव्हतं द्यायला पाहिजे.
काय कारण आहे?
त्यांना म्हणणार, ग्रामसेवकाला म्हणणार, नाही, कुठे आणल्या होत्या तुम्ही? आम्ही नाही विरोध करीत. माझं नाव नाही घ्यायचं. मी विरोध केला नाही. सगळ्याला माझं नाव नाही घ्यायचं. नाही घेऊन येतो मी मग. हो भाऊसाहेब, माझ्या आरोप केला ना, माझ्या इतका खराब कोण नाही, माझ्या इतका खराब कोण नाही. हा, माझ्या आरोप केला ना का?
फोन करून बोलून घेतलेलं
नाही माझं नाही माझं केलं ते. त्याच्या आईची काय
हो, चला.
ज्यांनी ज्यांनी अपमान केला त्यांनी माफी मागायला लावायचं आणि त्यांचं
असं काय उपयोग आहे त्याला गोंधळ? तुमचा उपसरपंच पहिला म्हटला विषय नियमाप्रमाणे घ्या.
बरोबर आहे नाना, पण कसं होतं?
मग तुम्ही व्यवस्थित सरपंचाला किंवा उपसरपंचाला विनंती करायला पाहिजे होती. ए, अरे जरा शांत बसा, बसा खाली, बसा खाली, चला जरा बसा खाली. नाही नाही, मग काय उपयोग नाही दादा. कोणी केला? कोणी केला? कोणी केला? कसा काय, कसा काय?
आम्ही बाहेर आम्ही त्यांना अजिबात नाही थांबा सांगितलेलं आहे.
मला बोलावलं, अपमान केला त्यांचा.
आम्ही सांगतोय आम्ही त्यांना थांबा सांगितलेलं आहे.
महिलांचा अपमान करायचा अधिकार आहे का तुम्हाला? या गावच्या अर्धे नागरिक एक महिला आहे. तुम्ही महिलांचा अपमान केला नाही का?
आम्ही त्यांना थांबा सांगितलेलं आहे. मी तुम्हाला परत परत सांगतोय, आम्ही त्यांना काढून दिलेलं आहे.
ठीक आहे, ज्यांनी केला त्याला रोखणं काम नाही का तुमचं?
तुमच्या गोंधळामुळे गेल्या त्या. अजिबात नाही. ग्रामपंचायत अजिबात नाही काढून दिली.
तुमचं सदस्याचं, सरपंच आणि सचिवाचं काम नाही का?
आम्ही सांगितलं थांबा म्हणून.
ही जबाबदारी नाही का? उठून जाता तिथून. ग्रामसभा तुम्ही अपमानासाठी ग्रामसभा घेता का?
तुमच्या एकच महिला उठून गेल्यात.
महिलांचा अपमान करण्यासाठी ग्रामसभा लाविता का तुम्ही? प्रत्येक वेळेस असंच करणार का तुम्ही?
असं नाही, बघा, नागरिकांची पण जबाबदारी आहे.
नाही, प्रत्येकाचा अपमान करायचा आहे का तुम्हाला?
नागरिकांनी काय जाऊन दिलं त्यांना?
ग्रामसभा इथं लावायची आणि अपमान करायचे का प्रत्येकाचे?
परत परत तो विषय नका काढू तुम्ही.
ऐकून घ्या, तुमचं वाचन चालू होतं, आम्ही काय बोललो? तुम्ही तुमच्या मांडीत होते, आम्ही काय बोललो मध्ये? परंतु महिलांचा सत्कार घ्यायचा होता, तुम्ही घ्यायला काय हरकत होती? नाही
मीटिंगला सत्कार करतो, परत बोलू ना, सत्कार करतो ना, लेखी पत्र मग बोलून घेऊ. हा.
मध्ये बोल ना.
हो, दोघांनी शांत बसा, दोघांनी शांत बसा.
मी माझी सूचना मांडतोय ना, माझी सूचना मी मांडतोय. हा? माझी सूचना मी मांडायला अधिकार नाही का?
काय
नंतर मांडण्याची त्यांची झाली, मध्येच काय तुमचं? कशामध्ये? तुला कधी कोणी बोलायला सांगितलं? तुम्ही काय तुम्ही काय मध्ये
हे बघा, ऐका. ऐका, दोघांनी शांत बसा. हे बघा, हे बघा.
भाऊसाहेब बोला तुम्ही पुढं.
एक मिनिट. जी शिवी भेटली त्या शिवीचा हात जोडून पहिली माफी मागायची, तिथून पुढे ग्रामसभा चालू करायची. ही शिवी परत अशी आम्ही ऐकणार नाही.
कोणी शिवी दिली एवढं तरी सांगा.
शिवी दिली, तुम्ही खोटं बोलू नका.
नाही दिलेली.
शिवी दिली.
त्यांना ग्रामसभा करायची का नेमकी भांडणं करायची एवढंच ठरवायचं.
तुम्हाला पण ग्रामसभा करायची का मध्ये येऊन काहीतरी फक्त हे करायचं आम्हाला हा, मग शिवी दिली, माफी मागायची.
मी नाही मध्ये येऊन काही बोललो. नाही दिलेली शिवी.
काय?
तुमचे समर्थन करत होतो.
समर्थन केलं नाही. तुम्ही बोलू नका. मी इथं उभी होते, ते इथं समोर होते, त्यांनी मला शिवी दिली.
नाही दिलेली.
एवढं सांगितलं, माझ्यावर आरोप नाही करायचा. ती शिवी मी दोनदा बोलून पण दाखवली, मी परत ती शिवी बोलणार नाही.
नको बोलू.
हा. प्रत्येकाला आई आहे, बहीण आहे. शिवी दिली, त्या शिवीची माफी मागितली, तिथून पुढे ग्रामसभा होणार.
भाऊसाहेब, ग्रामस्थांना लागलं तुम्ही करून टाका. मीटिंगला
हे बघा, जो विषय काढला त्या महिला सदस्य आहेत, ऐका ऐका, त्या महिला सदस्य आहेत, त्यांनी विषय मांडला, त्याची चर्चा करायला सगळे रद्द खूप करून टाका.
सगळ्यांना माझी विनंती, सगळ्यांना आई बहीण आहे. शिवी दिलेली त्यांनी, त्यांनी हात जोडून माफी मागायची, माझं काही म्हणणं नाही.
मी नाही शिवी दिलेली.
आणि खोटं जर बोलायचं असेल तर मग ग्रामसभा पुढे होणार नाही, बस.
चला मग काय करायचं? 2 मिनिटं ऐका.
आणि एक मिनिट, इथून पुढे जरी ग्रामसभा कधीही ठरली ना तर पहिली शिवीची माफी होणार, तिथून पुढे ग्रामसभा होणार.
ताई, 2 ऐका, 2 मिनिटं माझं ऐका. आता तुम्ही म्हणताय शिवी दिली.
हा. जोपर्यंत मी पदावर आहे ना, तोपर्यंत तरी नाही दिली.
जो देणार आहे तो म्हणतोय नाही दिली. याच्यात काय बोलायचं त्यापेक्षा तहकूब करा आणि चला.
5 वर्ष जोपर्यंत मी पदावर आहे तोपर्यंत जेव्हा माफी तेव्हाच ग्रामसभा होणार.
अभी क्या ये भी सच नहीं बोल रहे, ये भी क्या बोल रहे? अभी किसका सुनने का?
विकासाबद्दल बोला.
सुनने का किसका? विकास कौन है? फिर क्या अभी है? विकास.